आंतरराष्ट्रीय परी दिवस. आंतरराष्ट्रीय परी दिन दरवर्षी चोवीस जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस परींच्या मोहक जगाला आणि त्यांच्या अस्तित्वावरील विश्वास साजरा करण्यासाठी समर्पित केला आहे. हा दिवस परी लोककथा आणि कल्पनेच्या मोहक जगाला समर्पित आहे. या दिवशी लोक परी म्हणून वेशभूषा करणे, परी थीम असलेली पार्टी आयोजित करणे, परीकथा तयार करणे आणि परीकथा आणि लोककथा सामायिक करणे यांसारख्या क्रियाकलापांमध्ये गुंतून परींच्या जादू आणि आश्चर्याचा स्वीकार करतात. परीवरील विश्वास, सर्जनशीलता वाढवण्याचा आणि परीकथेतील विलक्षण आणि विलक्षण पैलूंचा आनंद साजरा करण्याचा हा दिवस आहे. International Fairy Day व्यक्तींना कल्पनारम्य क्षेत्रात पळून जाण्याची आणि परीक्षेत्राचे सौंदर्य एक्सप्लोर करण्याची परवानगी देतो.
आता आपण आंतरराष्ट्रीय परी दिवसाचा इतिहास पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय परी दिन हा परी आणि जादुई प्राण्यांचा मोहक जगाचा उत्सव आहे. आंतरराष्ट्रीय फेरी डेची नेमकी उत्पत्ती आणि इतिहास योग्यरित्या दस्तऐवजीकरण नाही. परींच्या आसपासच्या लोककथा आणि पौराणिक कथा ओळखण्याचा आणि त्यांचे कौतुक करण्याचा एक मार्ग म्हणून हा दिवस उदयास आला. परी जगभरातील विविध संस्कृती आणि परंपरांचा एक भाग आहेत, निसर्ग, जादू आणि लोककथांशी संबंधित आहेत. आंतरराष्ट्रीय परी दिन लोकांना त्यांची कल्पनाशक्ती आत्मसात करण्यास आणि निसर्गाशी पुन्हा जोडण्यासाठी प्रोत्साहित करतो. या दिवसाच्या क्रियाकलापांमध्ये कथाकथन आणि हस्तकला, गार्डन पार्टी, कॉस्च्युम पार्टी आणि परी थीम असलेली प्रदर्शने तयार करणे समाविष्ट आहे. परीकथा, कल्पनारम्य साहित्य आणि नैसर्गिक जगाच्या जादूचा आनंद लुटणाऱ्यांना हा उत्सव आकर्षित करतो. International Fairy Day म्हणजे एखाद्याच्या आतील मुलाला वाढू देण्याची आणि परींचे आश्चर्य आणि जादू साजरे करण्याची संधी आहे.
आंतरराष्ट्रीय परीदिनाचे महत्त्व. आंतरराष्ट्रीय परी दिन अनेक कारणांसाठी महत्त्वाचा आहे. परींची जादू आणि मोह साजरे करतो. कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देते. निसर्ग आणि लोकसाहित्याशी जोडण्याशी संबंध देते. आश्चर्य आणि लहरीपणाची भावना वाढवते. व्यक्तींना त्यांच्या आतील मुलाला मिठी मारण्याची आणि कल्पनारम्य जगात पळून जाण्याची परवानगी देते. परीकथा आणि लोककथा सामायिक करण्याची आणि त्यांचा आनंद घेण्याची संधी देते. जादूवरील विश्वास आणि जादुई क्षेत्राची शक्यता प्रेरित करते. परी थीम असलेली क्रियाकलाप आणि हस्तकलेसाठी एक व्यासपीठ प्रदान करते. परी उत्साही लोकांमध्ये समुदायाची भावना निर्माण करते. लोकांना जीवनातील विलक्षण घटकांमधील आनंद आणि सौंदर्याची आठवण करून देते. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.